नमस्कार. फायनली आपण पाहतोय संकर्षण आणि आकाश एकमेकांशी भांडत असतात. भांडता भांडता त्यांनी एकमेकांची कॉलर धरलेली असते. तेवढ्यात तिथे आलेल्या भूमीला हे सगळं पाहून खूपच वाईट वाटत असतं. ती स्वतःशी बोलत असते, दोघं एकमेकांशी भांडतायत तेही फक्त आणि फक्त माझ्यासाठी. आणि तेवढ्यात भूमी आकाशला म्हणत असते, आकाश काय करतोयस तू हे? त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी तू तर मध्ये पडूच नको, या संकर्षणला आज त्याची जागा दाखवून देतो मी. त्यावेळेला संकर्षण म्हणत असतो, आकाश अरे तू दाखवणार मला माझी जागा? आधी स्वतःची जागा काय ते ओळख. त्यावर आकाश म्हणत असतो, अच्छा म्हणजे आता माझी जागा काय आहे हे तू मला सांगणार. आणि तेवढ्यात भूमी संकर्षणला म्हणत असते, संकर्षण आकाश तर माझं ऐकत नाहीये, निदान तुम्ही तरी ऐका. त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, अगं भूमी हा व्यक्ती काही ऐकण्याच्या लायकीचा नाहीये, त्यामुळे तू या व्यक्तीच्या नादी न लागलेलं बरं. त्यावर संकर्षण म्हणत असतो, आकाश चुकतोयस तू, तुझी बायको माझ्या नादी कधीच लागू शकत नाही, कारण इतके दिवस ती माझ्याबरोबर राहूनही माझी होऊ शकलेली नाहीये, फक्त आणि फक्त तुझा विचार करते ती. हे वाक्य ऐकल्यावर संकर्षणला आकाश म्हणत असतो, संकर्षण हेच तर माझं तिच्यावरचं प्रेम आहे आणि हाच माझा तिच्यावरचा विश्वास आहे, कारण भूमी आणि आकाश कधीच वेगळे होऊ शकत नाही. त्यावर लगेचच संकर्षण म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतोयस तू भावा, तुझ्या बायकोला कितीही दिवस माझ्याकडे ठेवलं ना तरी ती माझा विचार नाही तर फक्त आणि फक्त तुझा विचार करेल. एक वेळ माणुसकीच्या नात्याने ती माझा विचार करेल, पण नवरा म्हणून ती फक्त आणि फक्त तुझाच विचार करणार. असं म्हणून आता संकर्षणने थेट भूमीला असं म्हटलेलं असतं, भूमी आजपासून तू मोकळी आहेस, तू जाऊ शकतेस तुझ्या नवऱ्याबरोबर. हे वाक्य ऐकल्यावर भूमीला त्यावेळेला खूपच आश्चर्याचा धक्का बसलेला असतो. ती स्वतःशी बोलत असते, हे कसं काय शक्य आहे? कदाचित हे स्वप्न तर नाही ना? स्वतः संकर्षण मला माझ्या आकाशकडे पाठवत आहे. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, संकर्षण तुम्ही शुद्धीत आहात ना? काय म्हणताय तुम्ही? तुम्ही स्वतः मला इथे आणलं होतं ना, आणि आज तुम्ही स्वतः मला माझ्या आकाशकडे पाठवत आहात. त्यावर लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, हो भूमी, कारण मला कळून चुकलं आहे, खऱ्या जोडीदाराला आणि खऱ्या प्रेमाला कोणाचीही नजर नाही लागू शकत, त्या दोघांना कोणीच वेगळं करू शकत नाही. एक वेळ शरीराने गोष्ट वेगळी आहे, पण मनाने मात्र त्यांना कोणी कधीच वेगळं करू शकत नाही.
असं तुम्हा दोघांचं आहे. आता संकर्षणने स्वतः भूमीचा हात आकाशच्या हातात दिल्यामुळे आकाश आणि भूमी प्रचंड खुश असतात. तेवढ्यात आपण पाहतोय आकाश लगेचच संकर्षणला म्हणत असतो, संकर्षण, I am so sorry. मी आत्तापर्यंत तुझ्याबद्दल चुकीचा गैरसमज करून घेतला होता, पण आज मला कळून चुकलं आहे तूही मनाने राजा आहेस. त्यावर संकर्षण म्हणत असतो, आकाश, मी कोणाच्याही प्रेमावर हक्क सांगू शकत नाही. त्या दिवशी तुझ्याकडनं जे काही घडलं त्यानंतर माझं डोकं ठिकाणावर नव्हतं, कारण माझ्या मुलाचं काय होणार हा विचार माझ्या मनात सतत घोळ करत होता. त्यामुळे मला त्यावेळी भूमीला अशी अट घालणं गरजेचं वाटलं. त्यावर संकर्षणला आकाश म्हणत असतो, संकर्षण, काही चुकीचं नाही तुझं. भूमी तुझ्याबरोबर राहिली, तुझ्या मुलाची काळजी घेतली, खरंच याचा मला अभिमानच आहे. पण भूमी, मी तुला एकच सांगतो, या घटनेच्या मागे जो कोणी आहे ना त्याला मी सोडणार नाही. त्यावर संकर्षण म्हणत असतो, आकाश, काय म्हणायचंय काय तुला या घटनेच्या मागे म्हणजे? त्यावर आकाश म्हणत असतो, संकर्षण, त्या दिवशी माझ्याकडनं घडलेला अपघात हा फक्त अपघात नसून तर घातपात होता. हे वाक्य ऐकल्यावर संकर्षण म्हणत असतो, आकाश, काय बोलतोयस तू हे? त्यावर आकाश म्हणत असतो, संकर्षण, जे खरं आहे ना तेच बोलतोय मी. त्या दिवशी चक्क माझ्या गाडीचा ॲक्सिडेंट हा घडवून आणण्यात आला होता. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता संकर्षण शॉक झालेला असतो. तो म्हणत असतो, आकाश, असं कोणी का घडवून आणेल? त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, संकर्षण, मला ज्या व्यक्तीवर संशय आहे ना ती व्यक्ती स्वतः माझी आत्या आहे, पण तिला समोरून जाऊन मी दुखावू शकत नाही, कारण कदाचित 100% जर 1% ती जर यात सामील नसेल तर मात्र तिला माझ्या बोलण्याचा पुढे जाऊन त्रास व्हायला नको. पण मला खात्री आहे 99% माझी आत्याच या घातपातामध्ये सामील आहे. हे वाक्य ऐकल्यावर संकर्षण म्हणत असतो, आकाश, 1% जरी तुझी आत्या यात सामील असेल ना तर मात्र मी आपल्यातलं मैत्रीचं नातं विसरून तुझ्या आत्याला योग्य तो धडा शिकविना. त्यावर आकाश म्हणत असतो, संकर्षण, धडा तू शिकवण्याच्या आधी स्वतः धडा मीच शिकवणार. आणि तेवढंच आपण पाहतोय संकर्षण, आकाश आणि भूमीने एकत्र हात मिळवणी करत असं फायनल केलेलं असतं की लवकरात लवकर त्या घातपाताच्या मागचं सत्य शोधायचं. आणि अशातच आता या तिघांची टीम कामाला लागलेली असते. संकर्षणने आपल्या काही लोकांना गुप्त मार्गाने माहिती शोधण्यासाठी कामाला लावलेलं असतं, तर आकाश हा स्वतः रागिणीच्या बारीक सारीक हालचालीवर लक्ष ठेवून असतो.
आता रागिणी घरात एका व्यक्तीशी फोनवर बोलत असते. त्या व्यक्तीशी बोलता बोलता रागिणीच्या तोंडून असं काहीतरी निघतं की ज्यामुळे आता रागिणीवर तिथे असलेल्या मानसीचा अधिकच संशय बळावलेला असतो. आणि लगेचच आता मानसीने फोन करून भूमीला सगळं काही सांगितलेलं असतं आणि भूमी लगेचच म्हणत असते, आकाश, आपला संशय खरा ठरतोय. आपल्या घातपाताच्या मागे नक्कीच आत्यांचा हात असणार आहे. कारण मानसी सांगत होती की रागिणी आत्या कोणाशी तरी फोनवर बोलत असताना असं म्हणत होती की जास्त काळ या ठिकाणी थांबू नकोस, तू जर परत इथे कोणाला दिसलास तर त्या दिवशी घडवलेल्या ॲक्सिडेंट मागे तुझाच हात आहे. हे जर सगळ्यांसमोर आलं ना तर मात्र तुझं काही खरं नाही. अरे तुझी काडीचीही किंमत नाही, पण माझा जीव धोक्यात जाईल त्याचं काय? त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, भूमी, याचा अर्थ त्या दिवशी आत्यानेच त्या व्यक्तीला आपल्या गाडीचे ब्रेक फेल करण्यासाठी सांगितलं होतं. त्यावर भूमी म्हणत असते, हो आकाश, पण त्यासाठी आपल्याला त्या व्यक्तीला शोधणं गरजेचं आहे ज्याने हे काम केलं आहे. त्याला आपण जर झाडाला टांगून उलटं घालून मिरचीची धुरी दिली ना तर लगेचच तो आत्याविरोधात बोलायला तयार होईल. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, भूमी, अशी लोकं कुठं सापडतात ना मला चांगलंच माहिती आहे. त्यासाठी आधी मला आत्याची बोलती बंद करावी लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच आकाशला तितकंसं पटकन जमेल का हे सगळं करणं? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.